दुबार मतदार म्हणजे लोकशाहीच्या मंदिरामध्ये दोनदा हजेरी लावणारे भूतं आहेत. आता या भूतांना ओळखण्यासाठी निवडणूक आयोगानं डबल स्टारचा फंडा शोधलाय. म्हणजे जणू एखादा सिनेमा पोस्टरवर दोन तारे मारून सांगितलंय, हा पात्र संशयित आहे. पण प्रश्न असा की ही तारेबाजी मतदार यादीतील घोळ मिटवते की आणखीन गोंधळ वाढवते? विरोधक म्हणतात दुबार नावे हटवून मगच निवडणुका घ्या, पण आयोग म्हणतो निवडणुका आधी, नावं मात्र नंतर. आता या Double Star योजनेचं खरंच मतदान प्रक्रिया पारदर्शक होणार आहे की याच ताऱ्यांनी निवडणुकीचं गणित अधिक गुंतागुंतीचं करणार? मतदार याद्यातील हजारो नावे दोन ठिकाणी असताना काही मतदारांना स्वतःला ही कल्पना नाही की ते दोन ठिकाणी आहेत. आणि अशावेळी आयोगाचा हा नवा प्रयोग म्हणजे डबल स्टारवर बसवलेला डबल ताण. या फंडाचं राजकारण काय, प्रशासनातला गोंधळ किती आणि लोकशाहीवरील विश्वास किती हादरलाय, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय. राज्य निवडणूक आयोगानं 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी जाहीर केलेली आहे. पण या घोषणेनंतर जे सर्वात जास्त चर्चेत आलं ते म्हणजे दुबार मतदारांचा मुद्दा आणि त्यावर आयोगानं टाकलेला डबल स्टारचा फंडा. मागील काही महिन्यांपासून विरोधी पक्षांनी राज्यभर आंदोलन छेडलंय. त्यांची मागणी सरळ आहे, दुबार मतदार हटवून मगच निवडणुका घ्या. काही ठिकाणी तर पक्षांनी मतदार यादीतल्या डुप्लिकेट नावांचे पुरावे सादर करून निवडणूक आयोगावर दबाव टाकलाय. कारण एका व्यक्तीचं नाव दोन ठिकाणी असल्यास त्या व्यक्तीला दोनदा मतदान करता येतं आणि हीच बाब लोकशाहीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उभं करते. या दबावाखाली अखेर निवडणूक आयोगानं मान्य केलं, हो दुबार मतदार आहेत. पण या कबुलीनंतर आयोगानं एक वेगळाच उपाय सुचवलाय. त्यांनी सांगितलंय, ज्या मतदारांच्या नावावर संशय आहे त्यांच्या नावासमोर Double Star चिन्ह लावलं जाईल. यानंतर त्या मतदारांना निवडणूक आयोगाकडून आवाहन केलं जाईल की ते कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करणार आहेत ते सांगावं. संबंधित मतदारांनी अर्ज भरला तर त्याला फक्त त्या केंद्रावरच मतदान करण्याची परवानगी मिळेल. पण जर त्याने प्रतिसाद दिला नाही आणि मतदानाच्या दिवशी दुसऱ्या केंद्रावर आला तर त्याच्याकडून मी इतरत्र मतदान करणार नाही असं लेखी हमीपत्र घेतलं जाईल. म्हणजे काय, तर ओळख पटली तरच मतदानाची परवानगी. मग आता प्रश्न असा की ही प्रक्रिया किती वास्तववादी आहे? कारण शहरी भागात विशेषतः मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर यांसारख्या ठिकाणी मतदारसंख्या लाखोंमध्ये आहे. एवढ्या लोकांमध्ये दुबार नावं शोधणं, त्यांना नोटीस पाठवणं आणि अर्ज मागवणं हे सगळं फक्त काही दिवसांत शक्य आहे का?
याचं उत्तर अजूनही स्पष्ट आलेलं नाही. Double Star योजना कागदावर शहाणी दिसते, पण प्रत्यक्षात गोंधळ घालणारी ठरू शकते. मतदानाच्या यादीत Double Star असलेल्यांना संशयित मतदार ठरवलं जाईल. मतदान केंद्रावर आले की त्यांच्याकडून लेखी हमीपत्र घेतलं जाईल. ओळख चुकीची झाली किंवा दुसऱ्या ठिकाणी आधीच मतदान झालं तर त्या मतदाराचा अधिकार संपेल. याचा अर्थ एक मतदार मतदानाच्या दिवशीच तपासणीच्या प्रक्रियेत अडकू शकतो. यात वेळ वाया जाणं, रांगा वाढणं आणि गोंधळ निर्माण होणं हे सगळं निश्चित आहे. विरोधकांचा आरोप आहे की आयोगानं निवडणुका वेळेत घेण्यासाठी हा शॉर्टकट वाढलेला आहे. Double Star म्हणजे मतदारांवर संशयाचं चिन्ह आहे. आयोगानं आधी नावं शुद्ध करायला पाहिजे होती आणि त्यानंतरच मग तारे मारायला हवी होती, पण तसे काही होताना आपल्याला दिसत नाही. तर काही जण म्हणतात आयोगानं आपली चूक कबूल केली, पण दुरुस्त करण्याऐवजी उपायाची जबाबदारी मतदारांवर टाकली. कमाल आहे राव. नगरपालिकेच्या निवडणुका 2 डिसेंबरला आहेत, पण नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुदत फक्त 10 ते 17 नोव्हेंबर आहे. म्हणजे आयोगाकडं संपूर्ण प्रक्रिया सुधारण्यासाठी अवघे 2 आठवडे शिल्लक आहेत. एवढ्या कमी वेळात दुबार नावे शोधून त्यांना आव्हान करणं कितपत शक्य आहे, हा मोठा प्रश्न आहे. तसंच भविष्यात महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकांमध्येही हाच प्रश्न उद्भवणार आहे. म्हणजे हा Double Star फक्त तात्पुरता उपाय आहे की कायमस्वरूपी धोरण हे अजून स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळं साहजिकच प्रश्न निर्माण होतो की मतदार याद्यातील दुबार नावांना जबाबदार कोण, स्थानिक प्रशासन की राज्य निवडणूक आयोग? जर एखाद्या मतदाराचं नाव 2 ठिकाणी आहे तर ते डेटा एंट्रीच्या चुका आहेत की जाणून बुजून केलेले बदल? या सगळ्यांवर आयोग मात्र मौन बाळगून आहे. यंत्रणेतील समन्वयाची कमतरता, तंत्रज्ञानाचा अभाव आणि मतदार नोंदणीतील पारदर्शकतेचा अभाव हे सारं घटक आता समोर आलेले आहेत. एकीकडे आयोग पारदर्शकता दाखवण्याचा प्रयत्न करतोय, मात्र दुसरीकडे मतदारांच्या मनात अविश्वास वाढतोय. कल्पना करा, जर एखाद्याच्या नावासमोर 2 स्टार आले तर त्याला मतदानाचा अधिकार मिळेल की नाही याबद्दल शंका निर्माण होईल. मतदानाचा हक्क हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे आणि तो संशयाखाली आणणं हेच लोकशाहीसाठी धोकादायक आहे. अनेक तज्ज्ञ सुचवतात की आधार लिंकिंग किंवा बायोमेट्रिक तपासणी यांसारख्या आधुनिक पद्धती वापरून दुबार नावं ओळखणं अधिक सोपं जाऊ शकतं, पण यासाठी इच्छाशक्ती आणि वेळ दोन्ही लागतात. सध्या मात्र आयोग डबल स्टारवर भरोसा ठेवतोय. लोकशाहीचा पाया म्हणजे पारदर्शक मतदान. पण जेव्हा मतदार यादीत संशयास्पद होते तेव्हा निवडणुकीच्या निपक्षपातीपणावर प्रश्न निर्माण होतो.
Double Star योजनेतून काही काळासाठी व्यवस्था उभी राहील, पण मतदारांचा विश्वास टिकेल का? की शेवटी हे तारे लोकशाहीच्या आकाशात गोंधळाचं सावट बनवतील? एकंदरीत सांगायचं झालं तर दुबार मतदारांवरील Double Star हा फंडा म्हणजे आयोगाचं मान्यतेचं पाऊल आहे असं म्हटलं तरी चालेल. तरी तो उपाय नसून एक तात्पुरता मल्लमपट्टीचा प्रयोग आहे. निवडणूक प्रक्रियेत शंका निर्माण करणारे उपाय नकोत, पारदर्शकता हवी. राज्यातील निवडणुकांचं वातावरण तापतंय, पण मतदार यादीतल्या डबल स्टारनी लोकशाहीचं तापमान अधिक वाढवलंय. एका बाजूला आयोग निवडणुका वेळेत घेण्यासाठी झटतोय, तर दुसरीकडे नागरिक विचारत आहे, आमचं नाव मतदार यादीत नेमकं आहे तरी कुठं? हा प्रश्न केवळ तांत्रिक नाही, तर लोकशाहीच्या विश्वासाचा आहे. मतदार हा लोकशाहीचा पाया आहे आणि जर त्याच्याच नावे संशय घेतला गेला तर निवडणुकीचं पवित्रच डागळून पडतंय. Double Star हा प्रयोग तात्पुरता उपाय असून शक्यतो, पण तो नागरिकांच्या हक्काचा पर्याय कधीच ठरू शकत नाही. आता पुढचं पाऊल आयोगाचं असेल. या गोंधळातून पारदर्शकतेकडे वाटचाल करायची की प्रशासनाच्या सोयीसाठी लोकशाहीला स्टार लावायचे? कारण लोकशाही म्हणजे फक्त मतदान नव्हे, मतदारांवरचा विश्वास देखील असतो. जर तोच हरवला तर मतदान मशीन कितीही पारदर्शक असले तरी मन मात्र अंधारातच राहील. म्हणून Double Star लावून मतदारांना संशयाखाली ठेवण्याऐवजी त्यांच्या नावावर विश्वास ठेवणारी नवीन प्रणाली उभारणं हाच खऱ्याप्रमाणे लोकशाहीचा विजय ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.